अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सद्गुरु संचारेश्वर महाराज की जय. दरवर्षी येणारा मकर संक्रांत हा मोठा सण यावर्षीही मोठ्या प्रमाणात सर्वत्र साजरा होईल. दिनांक चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस बुधवार रोजी दुपारी तीन वाजून सहा मिनिटांनी सूर्य मकर राशीमध्ये संक्रमण करीत आहे. बारा महिन्यामध्ये येणाऱ्या संक्रांतीमध्ये मकर संक्रांत ही सर्वात मोठी आणि पुण्यदायक मानलेली आहे. या संक्रांतीच्या पर्वकाळामध्ये दानद्रव्य, सौभाग्यवायन हे देण्यास सांगितलेले आहे. हा संक्रांतीचा पर्वकाळ अनेक गोष्टींसाठी पुण्यदायक सांगितलेला आहे. या संक्रांतीच्या पर्वकाळामध्ये नवीन भांडे, गाईसाठी काही दान, तिळगुळ दान, अन्नदान, सोने, भूमी, वस्त्र, घोडा अशा विविध प्रकारचे दाने करायला सांगितलेले आहेत. कोणतंही दान करताना ते दान संकल्प करून दान द्यावं. मग याचा संकल्प कसा आहे? नित्यनियमाप्रमाणे विष्णुर विष्णुर विष्णु हो श्रीमद भगवतो महापुरुषस्य इथून सुरू करून आपल्या गोत्राचा उच्चार, जन्मनाव, चालू नाव याचा उच्चार करून सकल पुराणोक्त फलप्राप्त्यर्थम श्री सवित्र प्रीतिद्वारा सकल पापक्षय पूर्वकम स्थिर सौभाग्य कुल अभिवृद्धी धनधान्य समृद्धी दीर्घ आयु माहेश्वर्य मंगल अभ्युदय सुखसंपदादि कल्पोक्त फल प्राप्त्यर्थम अस्मिन मकर संक्रमण पर्वपुण्यकाले ब्राह्मणाय. ज्या वस्तू आपण दान करणार आहोत त्या वस्तूचं नाव घेऊन दान अहम करिष्ये असा संकल्प करून दान वस्तू ही दान द्यायची आहे. ब्राह्मणांना दा दान देते वेळेस त्यांचं पूजन करून यथाशक्ती दान दक्षिणेसहित द्यायचं आहे. स्त्रिया एकमेकींना दान देतात. हळदी कुंकुवाचं लेणं देणं हे करत स्त्रिया हे सौभाग्याचं वायनदान दान देतात.
हा संक्रांतीचा पर्वकाळ दिनांक चौदा जानेवारी रोजी दुपारी तीन वाजून सहा मिनिटांनी सुरुवात होत आहे, तो सूर्यास्तापर्यंत. या दिवसात काय करावं? सकाळी उठल्याबरोबर तिळाचं उटणं लावावं. स्नानासाठी तीळ पाण्यामध्ये घालून त्याने स्नान करावं. देवाला तीळ द्यावेत, तीळ खावेत, तिळाचा होम करावा. याप्रमाणे तिळाचा उपयोग या दिवशी करायचा आहे. अशा प्रकारे तिळाचा उपयोग केला असता आपल्या पापाचा क्षय होऊन पुण्य प्राप्त होतो असं सांगितलेलं आहे. यावर्षी बालवकरणावर ही संक्रांत होत आहे, त्यामुळे वाहन वाघ आहे आणि उपवाहन घोडा आहे. पिवळे वस्त्र धारण केलेले आहे, हातात गदा घेतलेली आहे, केशराचा टिळा संक्रांतीने लावलेला आहे. वयाने कुमारी असून बसलेली आहे. वासाकरता जाईचं फूल हातामध्ये घेतलेलं आहे. पायस भक्षण करत आहे. सर्व सर्पजाती असून भूषणासाठी मोती हे रत्न धारण केलेलं आहे. वारनाव आणि नक्षत्रनाव दोन्हीही एकच आहे, मंदाकिनी. एकूण मुहूर्त तीस आहेत. पूर्वेकडून येऊन पश्चिमेकडे जात आहे आणि वायव्य दिशेस पाहत आहे. अशी ही संक्रांत यावर्षी होत आहे. या संक्रांतीच्या पर्वकाळामध्ये जेवढ्या काही चांगल्या चांगल्या गोष्टी आपल्याला करता येत असतील त्या कराव्यात. काय करू नये तर संक्रांतीच्या पर्वकाळामध्ये दूध काढणे, गवत तोडणे, झाडं तोडणे, वाईट कटू बोलणे, दात घासणे अशा गोष्टी करू नयेत. कामविषयक, वासनाविषयक अशी कामे या काळामध्ये करू नयेत. अशा प्रकारच्या या संक्रांतीच्या काळातील गोष्टी आपण लक्षात ठेवाव्यात. तिळगुळ देते वेळेस सर्वांनी एकमेकाला तीळ आणि गूळ याचं महत्त्व जास्त आहे. आजकाल साखरेचं तिळगुळ निघालेलं आहे, तेही द्या, पण त्याबरोबर तीळ आणि गूळ या दोन गोष्टी फार महत्त्वाच्या सांगितलेल्या आहेत. या संक्रांतीच्या काळामध्ये यावर्षी एकादशी आलेली आहे, त्यामुळे सगळ्या जणांना हा प्रश्न पडलेला आहे की आता एकादशी आली, काय करावं. अनेकांचे नानाविध प्रकारचे प्रश्न या एकादशीवर येत आहेत.
तर त्यासाठी हा खुलासा, एकादशीचा उपवास हे व्रत असल्या कारणाने देवांसाठी एकादशी नाही तर ती आपल्यासाठी आहे. म्हणून एकादशीच्या दिवशी आपल्याला जर आपल्या घरचं परंपरा संक्रमण काल क असते वेळेस पुरणाची पोळी, कोणी तिळाच्या पोळीचा नैवेद्य दाखवतात आणि हा नैवेद्य देवाने घेतल्यानंतर आपण घेतात. आता यावर्षी एकादशी आली, पूर्वीसुद्धा बऱ्याच वेळेला संक्रांतीला एकादशी आलेली आहे. आपल्या घरचे वडीलधारी माणसं सांगतील त्यावेळेस त्यांनी काय केलं होतं ते, तसं त्यांचं ऐका किंवा मी सांगतोय त्याप्रमाणे करा की ज्यांना एकादशी आहे त्यांनी देवाला नैवेद्य दाखवून तो नैवेद्य दुसऱ्या दिवशी गाईला देऊ शकता. जर आपल्याला पटत नसेल, म्हणाला आमच्या घरी एकादशीच्या दिवशी स्वयंपाकच होत नाही असे जे म्हणतात त्यांनी असं करायचं आहे की उपवासाचाच नैवेद्य, तिळगुळाचा नैवेद्य देवाला दाखवायचा आहे. स्वतःला <clears throat> आता एक संक्रांतीच्या दिवशी उपवास सोडतात. बऱ्याच भगिनी म्हणतायत की आमच्या इथे उपवास सोडूनच झोपलं जातं, तसं आम्ही उपाशीपोटी झोपत नाहीत. मग त्यांनी असं करायचं आहे, हातामध्ये पाणी घेऊन मी <clears throat> एकादशीचा उपवास सोडत आहे असं म्हणून ते पाणी प्राशन करावं. यामुळे एकादशीचंही पूर्ण पुण्य मिळेल आणि संक्रांतीचाही उपवास सुटेल. ज्या स्त्रियांना एकादशीच्या दिवशी दाम्पत्य भोजन वगैरे करायचं असतं, ज्यांच्या इथे श्वासन ब्राह्मण जेवू घातले जातात तेही करता येईल. जर जेवणारे ब्राह्मण श्वासन यांना उपवास एकादशी नसेल तर त्यांना अवश्य जेवू घालता येईल. पूर्वी म्हणल्याप्रमाणे आपल्या घरीच जर त्या दिवशी अन्न शिजणार नसेल आणि घरामध्ये एकादशीच्या दिवशी अन्न करतच नाहीत, अशांनी मग उपवासाचं त्या दाम्पत्याला तुम्हाला दाम्पत्य भोजनासाठी म्हणून देता येईल. आणि यावरही आपलं मन भरत नसेल तर द्वादशीच्या दिवशीही दाम्पत्य भोजन करता येईल. अशा प्रकारे एकादशीसाठी हे जे नियम आहेत हे आपण लक्षात ठेवावेत.
सत्यनारायणाची पूजा कशी करावी? अनेक जण वर्षातून एक वेळेला सत संक्रांतीच्या दिवशी सत्यनारायणाची पूजा करतात, त्यांच्यासाठीही संक्रांतीची पूजा करता येईल हे सांगण्यात येत आहे. अवश्य करावं. संक्रांत असल्यामुळे एकादशी आहे म्हणजे करू नये असं नाही. उपवासाचा नैवेद्य दाखवावा. जर तुम्हाला एकादशीचा उपवास नसेल तर बिलकुल दरवर्षीसारखं स नैवेद्य किंवा दरवेळेला जे सत्यनारायणाला तुम्ही नैवेद्य करता तो पूर्ण नैवेद्य आपल्याला दाखवता येईल. उपवास असेल तर उपवासाचा नैवेद्य शिरा वगैरे करून तुम्हाला स सत्यनारायणाची पूजा करता येईल. आणखी एक प्रश्न आहे की काही जणांच्या इथे श्राद्ध असतं. संक्रांतीच्या पर्वकाळामध्ये श्राद्ध करायलाही सांगितलेलं आहे. त्यामुळे आपली तिथी येत असेल तर उलट आपल्याला आणखी पुण्य वाढून मिळत आहे हे लक्षात घ्यावं. संक्रांतीच्या पर्वकाळामध्ये जर आपल्या पूर्वजांची तिथी येत असेल तर अवश्य त्या दिवशी श्राद्ध करावं. संक्रांतीची पूजा ही स्त्रियांनी करावीच हे लक्षात घ्यावं. वायनदान वगैरे सगळ्या गोष्टी तुम्हाला करता येतील. आता कोणाला सूतक आलं आहे, वृद्धी आली आहे, मग त्यांनी काय करावं? सूतक वृद्धी फिटल्यानंतर रथसप्तमीपर्यंत आपणास संक्रांतीची पूजा करता येते आणि आपण करावी. तिलकुंद चतुर्थीपर्यंत किंवा रथसप्तमीपर्यंत सगळ्या उपवासासाठी तिळगुळ भक्षण करता येतात, खाता येतात. रथसप्तमीपर्यंत आपणास संक्रांत जर काही कारणास्तव सूतक वृद्धी अशा कारणामुळे राहिली असेल तर आपल्यास आपल्याला आपल्या कुलधर्म कुळाचाराप्रमाणे परंपरेप्रमाणे ही संक्रांत करता येईल. दरवर्षी संक्रांतीबद्दल काही काही अफवा उठवल्या जातात की ही संक्रांत यावर्षी चांगली नाही, ही साडी घालू नका किंवा या साड्या घाला, अशा प्रकारच्या वेगवेगळ्या प्रकारच्या अफवा उठवल्या जातात. तर लक्षात घ्यावं, कोणत्याही प्रकारची कुणीही सांगितलेली अफवा यावर लक्ष न देता आपण पंचांग काय सांगतं, पंचांग करते काय सांगत आहेत याकडे लक्ष द्यावं आणि त्यांनी पंचांगामध्ये सांगितल्याप्रमाणे आपण एकादशी असली तरीही संक्रांत करावी. संक्रांतीला जे काही वायनदान सांगितलेलं आहे ते सर्व करावं आणि दरवर्षीप्रमाणे आनंदाने उत्साहाने ही संक्रांत साजरी करावी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त सद्गुरु संचारेश्वर महाराज की जय.